लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वरुणराजाच्या उपस्थितीत तिरंगा रॅली;उत्स्फूर्त प्रतिसादात जल्लोष, देशप्रेमींच्या घोषणांनी दणाणला परिसर. पाकिस्तानच्या विरोधात भारताने केलेली कारवाई आणि भारतीय लष्कराच्या यशाचे कौतुक करत सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीस नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद यांसह देशभक्तीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पहलगामच्या अतिरेकी हल्ल्याला भारतीय सैन्याने दिलेल्या उत्तराला सलाम करण्यासह त्यांना पाठिंबा देण्यासाठी देशभरात आयोजित तिरंगा रॅली उपक्रम नाशिकमध्येही राबविण्यात आला. पंचवटी येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते हार अर्पण करून तिरंगा रॅलीस सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, विजय साने, सुनील केदार, सुरेश पाटील, अमित घुगे, नाना शिलेदार, पवन भगुरकर, श्याम बडोदे, शंकर हिरे, चंद्रशेखर पंचाक्षरी, राहुल कुलकर्णी, प्रजापती ब्रह्मकुमारी, पूजा दिदी आदी उपस्थित होते. रॅलीत माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष विजय पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आमदार देवयानी फरांदे यांनी प्रास्ताविक केले. भारती पवार यांनी सैन्याच्या शौर्याचे कौतुक करत पाकिस्तानला आपली ताकद समजल्याचे सांगितले. आमदार सीमा हिरे आणि प्रशांत जाधव यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले.
आज देशभर, राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही कुठल्या पक्षाची रॅली नाही, ही कुठल्या धर्माची नाही, समाजाची नाही, तर ही संपूर्ण भारतीयांची रॅली आहे. आपण पाकिस्तानवर ज्या पद्धतीने आपण आक्रमण केलं, जो बदला पण त्यांचा घेतला आणि त्याबद्दल सर्व भारतीय खरं म्हणजे त्यांची छाती अभिमानाने फुलून गेलेली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आनंद आहे की ज्या पद्धतीने आम्ही पाकिस्तानला चोख उत्तर दिलं, त्याची जवळपास 9 लष्कर होती, ती सगळी आपण नेस्तनाबूत केली अतिरेक्यांची. आपण 100च्या वर अतिरेक्यांना त्या ठिकाणी ठार केलं आणि म्हणून भारतीयांच्या मनामध्ये, प्रत्येक हिंदुस्थानीच्या मनामध्ये एक वेगळा उत्साह, आनंद आहे. आणि म्हणून आमच्या जवानांना सॅल्यूट करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी, माननीय पंतप्रधान मोदींचे आभार मानण्यासाठी संपूर्ण देशभर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांपासून लहान, अबाल, वृद्ध, महिला सर्वजण सामील आहेत आणि म्हणून आजचं nashik शहरामध्ये ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
विरोधकांकडनं टीका केली जाते, ज्या पद्धतीने शस्त्रसंधी झाली आणि भारताने अचानक माघार घेतली अशी टीका विरोधक करतायत.
विरोधकांना बोलण्याशिवाय दुसरं काय नाही. ज्या वेळेला युद्ध सुरू होतं त्यावेळेला पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा, अमित भाईंनी राजीनामा द्यावा, असं निर्लज्जपणाचं स्टेटमेंट विरोधक करत होते. त्याच्याबद्दल काय बोलावं? म्हणजे युद्ध केलं नाही तर का केलं नाही, युद्ध केलं तर का केलं, थांबवलं तर का थांबवलं? मला वाटतं आता काय विरोधकांना कोणी थारा देत नाही. त्यांचं कुठे अस्तित्व देशभर, म्हणजे काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष कोण कुठे राहिलेलं आहे? कुठे राहिलेलं नाही. आता सगळा देश हा राष्ट्रभक्तीने आता फुलून गेलेला आहे. सर्वजण मोदींना धन्यवाद देत आहेत. सर्व आपल्या तिन्ही जवानांना, दलाच्या जवानांना सगळे आभार त्यांचे मानतायत, त्यांना वंदन करतायत. पण विरोधक मात्र कुठे दिसत नाही आणि म्हणून मग असे काहीतरी स्टेटमेंट करत असतात.
हो, पण राष्ट्रवादी काँग्रेस कुठे सहभागी दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आहे शिंदेची, तुम्ही आहात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस.
मला वाटतं सगळीकडे आम्ही आहोत. आज जळगावला सुद्धा आम्ही सगळे आमदार त्या ठिकाणी होतो. राष्ट्रवादी काही ठिकाणी काही कारणामुळे नसतील, पण मला वाटतं की सर्वजण आम्ही महायुती म्हणून तर ठीक आहे, पण हा काही कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा सर्व देशवासियांचा कार्यक्रम आहे. हा राष्ट्रवादीचा आहे का शिवसेनेचा आहे का भाजपचा असा कार्यक्रम नाही, तर सर्व देशवासी एकत्रित झालेले आहेत आणि त्यांचा हा कार्यक्रम आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.